दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग रोहा राज्य महामार्गावरील भिलजी बोरघर येथील कोकण एज्युकेशन सोसायटीच्या बामीबाई पुनकर हायस्कूलमध्ये इयत्ता आठवीत शिकत असलेला चौदा वर्षीय आश्रय वधुकर धोगडे याचा अचानक ब्रेन स्ट्रोकमुळे वेदनादायी अंत झाला आहे. मंगळवारी रात्री अचानक तब्येत बिघडल्यानं त्याला अलिबाग येथील एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती अधिकच गंभीर होत असल्यानं डॉक्टरांनी त्याला पुढील उपचारासाठी मुंबईमध्ये नेण्याचा सल्ला दिला. मुंबईकडे नेताना आश्रयची तब्येत दोनदा बिघडली आणि त्यातच त्याचा दुर्दैवी अंत झाला. आश्रय हा शाळेत हुशार आणि नम्र विद्यार्थी म्हणून ओळखला जात असे. शाळेपासून हाकेच्या अंतरावर राहणाऱ्या या विद्यार्थ्याच्या अचानक जाण्यानं कुटुंबियांसह शिक्षक व मित्रपरिवारामध्ये शोककळा पसरली आहे. शाळेतील शिक्षकांनी सांगितले की आश्रय नेहमी अभ्यासात हुशार आणि वर्गातील कामात पुढाकार घेणारा विद्यार्थी होता. त्याचे अचानक निधन होणे हे शाळा समुदायासाठी धक्कादायक ठरले आहे. शिक्षकांनी त्याला श्रद्धांजली अर्पण केली, त्यावेळी सर्वांच्याच डोळ्यात पाणी तळलं होते. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.